वटानी मला वडाचं झाड मेल आहे की फिमेल आहे मला सांग.
वडाच्या झाडाने. वट कुठून आला वड?
सॉरी, वडाचं झाड मेल आहे की फिमेल आहे?
<laughs> वट, ते वटाचं झाड.
नाही, वडाचं झाड
वड वड वड.
वडाचं तेच.
मेल आहे की फिमेल आहे?
मग ते वड झाड झाड हो.
झाड कुठे मेल फिमेल असतं? झाड झाड असतं.
अरे असतं ना, नसतं?
नाही.
पण आपण असं बोलताना तर करू ना,
ते झाड असतं, ते झाड असतं.
नाही, ते झाड असं नसतं, ते फ्रुट्स मध्ये असतं.
पण तरी असतं ना त्यांच्यामध्ये मेल फिमेल नसतं का? ते फुलपाखरूच येतं का? फुलपाखरूच येतं ना. अच्छा अच्छा, ठीक आहे
संचित, नको ग्रामर.
ठीक आहे ठीक आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आले तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका तुझी माझी जमली जोडीच्या सेटवर आणि फायनली आज सई आणि Devansh माझ्याबरोबर आहेत. हाय, कसे आहात?
हॅलो, हाय, मस्त,
हॅलो, मस्त,
कसं चाललंय शूट?
छान.
एक नंबर, हेक्टिक. खूप ह्युमिडिटी आहे, खूप ह्युमिडिटी आहे. मध्ये मध्ये पाऊस येतोय, सो खूप साऱ्या संकटांना तोंड देऊन आम्ही शूट करतोय.
हो.
आणि कशी झाली आजच्या दिवसाची सुरुवात? म्हणजे ऑफकोर्स रोज छानच होत असेल, बट आज तुम्हाला माहिती होतं की सगळे आज इंटरव्ह्यूज द्यायचे, आज खूप बोलायचं आहे, आज खूप काम पण करायचं आहे.
हो,
सो एक साधारण काय थॉट होता उठल्यानंतर?
आनंदच असतो, म्हणजे मला तरी आनंदच असतो.
ऑफकोर्स, कारण खूप दिवसानंतर असं रोजचं शेड्यूल तेच असतं की शूट करा आणि रोज तेच तेच कॉस्ट्युम असतात. आज काहीतरी वेगळं पण आहे की वटपौर्णिमा पण स्पेशल आहे, त्याचं शूट आहे, परत तुम्ही पण आलात, interview घेणार आहे, बोलायला खूप मिळणार आहे, प्रत्येकाशी छान, परत खूप दिवसांनी भेटल्यावर ते हाय हॅलो असतं, छान वाटतंय.
हा, ऑफकोर्स तेच नवे छान छान नटायला मिळतं. बरेच लोक असतात सेटवर, त्याच्यामुळे प्लस कसं होतं ना, अशा सिक्वेन्सेसमध्ये बाकीचे सगळे आर्टिस्ट असतात मोस्टली. सई, मी, आता सध्या शमिका, असे आम्ही रोज फार शूट करत असतो. पण असे असे कुठले सिक्वेन्स असले की मग बाकी सगळे आर्टिस्ट पण असतात, मग सगळ्यांबरोबर भेटीगाठी होते. आणि तुम्ही सगळे आल्यावर पण मग कसं होतं, प्रेक्षकांबरोबर थोडंसं त्यांना पण असं काहीतरी वेगळं कॉन्टेंट मिळतं Serial व्यतिरिक्त काहीतरी बघायला आणि एंटरटेन व्हायला. सो ऑफकोर्स एक्साइटिंग असतं, एन्जॉयच करतोय सगळं, नो डाऊट, नो doubt.
पण तुम्ही दोघे जण एकत्र interview देणं किती एन्जॉय करता? कारण का लास्ट टाइम मी जेव्हा आले होते तर तेव्हा मी देवांशचा interview केला होता आणि तेव्हा खूप साऱ्या कमेंट्स होत्या की दोघांचा एकत्र interview करा, अस्मिता कुठे, सई कुठे.
हां,
सो हे दोघांचे जो एक एकत्र तुमचा जो छान बॉन्ड आहे तर तो लोकांना बघायला खूप आवडतो. सो तो तुम्ही किती जास्त एन्जॉय करता?
ऑफकोर्स आम्ही खूप एन्जॉय करतो.
करतो आम्ही, खूप एन्जॉय करतो.
जर तू आमचे बाकी इंटरव्ह्यूज आणि आमच्याबरोबर जर कुठले खेळलेले गेम्स वगैरे बघशील तर त्यात आम्ही खूपच प्रो आहोत. म्हणजे कुठला पण गेम आमच्याबरोबर खेळ.
हे तर मला कळलं तुमच्या पहिल्या interview मध्येच.
हो का?
हो, कुठला?
अच्छा, कुठला पहिला interview?
केळवणाच्या वेळेस आपण पहिला interview केला
हा,
हां हां
होता,
त्यावेळेसही आम्ही जिंकलो होतो.
हां हां हां, काय केलं ते मला आठवत नाही.
हो, करेक्ट आहे. तेव्हा असंच नावं ओळखायची होती, कुठले कुठले पदार्थ
तेव्हाही मी खूप हा
नाही, काहीतरी नावं द्यायची होती समथिंग.
काय द्यायची,
नाही, मी तेव्हा तुम्हाला रॅपिड फायर विचारलेले बरेच आणि ऑफकोर्स आज पण आहे
कोण कसा आहे
सो टीम
माझ्याकडे रॅपिड फायर.
स्वभावाला वगैरे
वर्क आमची मस्त आहे.
या
त्यावर होतं.
रिसेंटली आम्ही सनच्या पण एका इव्हेंटमध्ये गेलो होतो आणि आम्हाला स्टेजवर बोलवून दमशराज खेळायला लावलं होतं.
हो
आणि मग आम्हीच त्यांना म्हणलं होतं की बघा, आम्ही जिंकणारच आहोत आम्हाला माहिती, आणि आम्ही जिंकलो. आम्ही सगळ्यांना अशी विदिन सेकंद.
हो,
सो ऑफकोर्स आम्ही 14 तास शूटिंग एकत्र एन्जॉय करतो, तर मग interview तर ऑफकोर्स एन्जॉय करूच, नो डाऊट.
आणि आता लवकरच 500 भाग पूर्ण होत आहेत मालिकेला. सो मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण का आत्ता प्रत्येक चॅनलवरती अनेक वेगवेगळ्या मालिका सुरू आहेत आणि मला वाटतं त्या कॉम्पिटिशनमध्ये आपली मालिका टिकवून ठेवणं आणि सातत्याने मला वाटतं लोकांचं त्याला प्रेम मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
येस, हो. खरंय.
सो आज मला त्यानिमित्ताने आवडेल विचारायला, तुमचा मालिकेचा पहिला दिवस कसा होता, मला ऐकायचं आहे. फर्स्ट डे कसा होता तुझी माझी जमली जोडीचा, किंवा तुमचा पहिला सीन असेल किंवा ऑडिशनसाठी आला होता तो दिवस असेल, फर्स्ट कॉल असेल, मला
हो.
ऑडिशन I remember, म्हणजे ऑडिशन कसं असतं ना, आधी सोलो सोलो ऑडिशन होतं आणि मग जे लोक शॉर्टलिस्ट होतात मग हिरो हिरोईनचं एकत्र सीन मॉकशूट म्हणतो आम्ही त्याला.
कशी झालेली तुझी ऑडिशन?
सो आम्ही पहिल्यांदा मॉकशूटला भेटलो, त्याच्या आधी ती पण येऊन गेली असावी किंवा ऑडिशन पाठवलं असेल.
हो.
मॉकशूटला आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो आणि रात्री I guess 12-1 वाजले होते, 12 12:30 वाजले होते.
12, 12:30 एक.
आम्ही मॉकशूट करतच होतो आणि 12 12:30ला आम्ही तिथे पहिल्यांदा भेटलो. दुपारपासून मॉकशूट सुरू होते. आमचं मॉकशूट 12:30ला लागलं होतं, रात्रीच्या डिनरला लागलं होतं. तिथे पहिल्यांदा तिथे आम्ही भेटलो, हॅलो हाय झालं. ओळख होती म्हणजे अशी चेहऱ्याने ओळख होतीच आमची ऑफकोर्स, कारण तिने पण काम केलं तर आणि म्युच्युअल्स पण बरेच होते, तर ओळख होतीच आमची चेहऱ्याने. नंतर मग डायरेक्ट सीनच करायला घेतला आणि सीनमध्ये आमचं असं छान रॅपो पटकन लगेच झाला आणि सीन पण छान झाला.
हो, झालं.
इनफॅक्ट बाकी तिथे जो क्रू होता तो पण असं इम्प्रेस होता की यांचं ट्युनिंग लवकर झालं वगैरे वगैरे वगैरे. सो या मजा आली. आणि मला आठवतं त्या दिवशी ती शूट करून रात्री 1-1:30 वाजता परत जाणार होती, तुझ्या बहिणीसोबत आलेली I guess ती.
हो, असं 3 वाजता आमचं मॉकशूट संपलेलं.
पहाटे 3 वाजता संपलंय आमचं मॉक शूट आणि मग ती लगेच तिकडनं डिरेक्टली गेली होती.
हां. आणि लगेच गेली मी. <chuckles>
तर मी तेव्हा तिच्याशी बोललो होतो की तुझं गाडीचं वगैरे काय तुला हवं असेल तर मला सांग, सगळं आहे का ओके.
हो, हो.
हां, तसं
तुझा कसा होता?
सेम जसं आत्ता त्यांनी सांगितलं तसंच की एकतर त्याचं दुपारपासून मला ब्रीफ असंच म्हणजे सई म्हणून जेव्हा सुरुवातीला मला कॉल आला होता की एक सई नावाचं कॅरेक्टर आहे, जी टीचर असते, तिला वडील नाही आहेत आणि घराची पूर्ण जबाबदारी तिच्यावर आहे.
ऑडिशनला तुला ब्रीफ काय दिलं होतं?
तर एकदम कर्तव्यदक्ष, जबाबदारी घेणारी ती मुलगी आहे, सिन्सिअर आहे खूप. आणि अशी आपण म्हणतो ना की मुंबईत राहूनही डाऊन टू अर्थ, म्हणजे तिला जबाबदाऱ्या माहिती अशी एकदम. <laughs>
सॉरी, अरे ते अंदाज नाही, आजच पहिल्यांदा घेतलं.
घे ना वारा, घे घे, वा वा.
हा सॉरी सॉरी.
हां, तर सो एकदम बेसिक मला सांगितलेलं होतं की ती सई म्हणून कशी आहे. आणि जेव्हा मला ऑडिशन आली, त्यानंतर ते हॉस्पिटलमधला एक सीन होता, तो करायचा होता की हां, तर ती ऑडिशन दिली होती मी.
अच्छा ऑडिशन.
आणि त्यानंतर मग असेच मॉकशूट होत गेले आणि लास्ट मॉकशूट माझं याच्यासोबतच झालं होतं आणि हाच मग फायनल असं.
पण I think आपण ज्यावेळेस पहिला interview केलेला तर तेव्हा मी विचारलं होतं तुम्हाला की तुमचं फर्स्ट इम्प्रेशन काय होतं एकमेकांबद्दल किंवा तेव्हा काय वाटायचं. मला आता असं छान ऐकायचं तुमच्याकडून की आता 500 एपिसोड झालेत पूर्ण. सो आता 500 एपिसोडच्या नंतर एकमेकांबद्दलचं इम्प्रेशन काय आहे, किंवा आता तुम्हाला पण तुमच्यामधल्या खूप गोष्टी जाणवल्या असतील ना चांगल्या, की एक काय म्हणतो एक को Actor म्हणून खूप गोष्टी इम्प्रूव्ह होतात किंवा एक माणूस म्हणून आपल्याला कळत जातो तो माणूस.
हो.
सो हे काय काय समजलं अजून, किंवा आता 500 एपिसोड नंतर तुमचा बॉन्ड कसा झाला?
काही नाही, बॉन्ड ऑफकोर्स हे बघ, हे खूपच बट ऑब्विस आहे की आपण खूप काळ एकत्र राहिल्यावर त्या माणसाला आपण आणखी चांगल्याने ओळखतो, कामाचा जो फ्लो होतो तो आणखी स्मूथ होतो, हे सगळं तर बट ऑब्विस आहे. आता ऑलमोस्ट 2 वर्ष होत आहेत आम्ही एकत्र काम करतोय, दिवसाच्या सगळ्यात जास्तीत जास्त आवर्स आम्ही एकत्र असतो. सो माणूस म्हणून ऑफकोर्स चांगल्यानी ओळखला जातो माणूस, पुढचा व्यक्ती, पुढच्याच्या सवयी स्वभाव आणखी चांगल्यानी कळायला लागतो. तर मग त्याचा इम्पॅक्ट ना ते सीन करताना ऑफकोर्स जाणवतो. कारण काय होतं, सुरुवातीला जेव्हा कुठला पण सीन आला, आपला आपला एक पर्स्पेक्टिव्ह असतो, समोरच्याचा एक पर्स्पेक्टिव्ह असतो. मग बरेचदा आपल्याला असं होतं की आपण कसं घे, आपला पॉईंट ऑफ व्ह्यू त्याला कसं जमणार आहे, पटणार आहे नाही.
हा, तो गिव्ह अँड टेक जरा यायला थोडा वेळ लागतो असं.
हां, सो एका वेळेनंतर स्वभाव वगैरे पण कळायला लागला, थोडंसं बॉन्डिंग झालं, ट्युनिंग झालं की मग ते ऑफकोर्स सीनमध्ये पण रिफ्लेक्ट करतं. सीन लगेच इम्प्रूव्ह होतात किंवा एखाद्या सीनमध्ये काय ॲडिशन मी घेतलं इन बिटवीन तर ती पण काय म्हणतात त्याला,
म्हणजे अचानक बऱ्याचदा रिहर्सल करताना आम्ही नाही घेत, होतं असं बऱ्याचदा, म्हणजे ऑन the spot
ऑन the spot होतं मग.
हां होतं.
त्याचं होतं असं की तो करतो.
तर मग Because of tuning चांगली झाली आहे तर त्या ऑन the spot झालेल्या इम्प्रोव्हायझेशनचं रिॲक्शन पण चांगलं येतं, कारण माहिती असतो समोरच्या व्यक्तीचा स्वभाव, त्याच्यावर कसं रिॲक्ट करायचं, असं एक फन असतं. ऑफकोर्स ते बॉन्डिंग होणं फन असतं.
हो
आणि I guess आम्ही Television आमचं शूटिंग सुरू व्हायच्या आधी पण काही दिवस सेटवर आमच्या डिरेक्टर बरोबर आम्ही काही दिवस सगळे भेटायचो. ही, मी, अंजली, अजून कोण होतं, हां मोस्टली तिघच.
हो, आम्ही आपण तिघच असाच.
हां, भेटून आम्ही खूप रिहर्सल्स करायचो, रिडिंग करायचो.
सो माहिती होतं तुम्हाला थोडं,
सो तिथे आम्ही एक थोडंसं
हा,
ओळख झाली होती.
रिहर्सल सुरू केलं होतं.
हा
आम्ही दिवसभर सोबत असायचो, शूटिंग नाही करायचो, फक्त रिहर्सल करायचो, वर्कशॉप टाईप्स.
जस्ट वर्कशॉप सरांनी पर्सनल त्यांचं त्यांचं ठेवलं की तुमचं आधी बॉन्ड झाला पाहिजे.
हां, की सेटवर यायचं आणि सेटवर आपण जरा आपलं बॉन्डिंग छान करून घेऊ डिरेक्टर बरोबर वगैरे.
हा,
सो या, सो आणि आत्ता इतक्या वर्षानंतर ऑफकोर्स खूप छान मैत्री झाली आहे, स्वभाव माहिती झाला आहे समोरच्याचा, तर ते सगळं रिफ्लेक्ट करतं. आणि because she is from Pune, मी नागपूरचा आहे, दोघेही घरापासून लांब आहोत.
पुणे, पुणे ना, पक्का पुणे. लास्ट टाइम ते interview आठवला मला.
पक्का पुणे. हो हो, म्हणून ते मला कळलं तू असं पक्का पुणे म्हणालीस तेव्हा.
आता ती देहू म्हणते, मी पुणे म्हणतो, असं झालंय ते. सो देहूची आहे ती, सॉरी. सो देहू वगैरे तिकडून आली आहे, मी नागपूरहून आलो आहे. सो ऑफकोर्स घरापासून पण लांब असतो. मग इथे काय होतं ना इकडे, आणि ती मी तरी चल आधीपासून तर आत्ताच आली आहे, तर मग इकडे आल्यावर असं होतं ना की friends हेच, family हीच, कोवर्कर्स हेच, सगळे हेच.
हा, या,
सो या इन बिटवीन पण असं बॉन्ड वगैरे सगळं छान होतच जातं. हो ना.
तू काय सांगशील?
करेक्ट, हेच मी सांगेल, कारण ममच.
मम म्हणशील तू?
हो हो, ममच.
मम. बरं, 500 भाग मी सतत उल्लेख करते because खूप छान वाटते की 500 एपिसोड कंप्लीट होतात. आतापर्यंतचा असा एखादा सीन जो तुम्हाला पर्सनली खूप जास्त आवडला आणि तुम्हाला असं वाटलं की हे असे सीन्स परत परत आले पाहिजेत?
असे बरेच सीन आहे माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यू तरी, पण एक सांगू,
पण एक सांग,
म्हणजे दोघांचे की
तुला आठवत असेल तर तू सांग.
दोघांचे की असं माझं माझं
सगळ्यांचे मिळून
दोघांचे किंवा एक वेगवेगळे
पर्सनल?
म्हणजे असं
हा, सगळ्यांचा
सेपरेट.
कुठलाही Serial ना, कुठला एक सीन
पूर्ण, हा
हा,
ना जो आला
कॉम्बिनेशन सीन असेल की
कोणताही एक सीन, पण स्पेशली तुमच्या दोघांचे सांगितलं तर जास्त आवडेल, because लोकांना तुम्ही दोघं जण
जो करून असं
हा.
मला आमच्यातले नोकझोकवाले सीन करायला खूप आवडायचे.
जास्त आवडता.
हो
म्हणजे अजून पण असतात ते, नो डाऊट चांगलेच असतात. आता काल परवा पण आम्ही एक खूप मस्त सीन केला ज्यामध्ये आम्ही असं जरा रोल प्ले काहीतरी करतोय की मी असं राजासारखं हे करतोय आणि मी हिला क्वीन सारखं बोलतोय.
हो थोडा मायथो टाईप टच दिला होता आम्ही असा.
हा, मायथो असं केलं होतं की म्हणजे ही रुसली आहे माझ्यावर आणि मी तिला मनवायसाठी असं जरा प्राणप्रिय राणी, आपण आम्हास कटाक्ष सुद्धा देत नाही आहात वगैरे वगैरे, असं एक फन कॉन्व्हर्सेशन होतं आमच्यातलं.
<laughs> हो,
सो असे नोकझोकवाले, एकमेकांचे टांग खिचण्यावाले सीन असले आणि मग त्याचा एंड असा खूपच छान स्वीट आणि प्रेमळ असला.
म्हणजे एंड प्रत्येक हा लवेबलच असतो आमच्या दोघांच्या सीनमधला, म्हणजे जेव्हा असे नोकझोकवाले असतील तर.
सो असे करायला आवडतं मला.
हा, म्हणजे जेव्हा पहिल्यांदा आमचा असा असे खूप सीन केलेत आम्ही भरपूर, पण लग्नानंतरचा आमचा एक पहिला सीन झाला होता की त्याला देवांशला सईप्रती प्रेम निर्माण होतं, कारण सुरुवातीला त्याला कळलेलं असतं की बाबा आपलं अचानक असं हिच्याशी लग्न होतं, आणि त्यानंतरचा जो एक पेज असतो ना की नवीन नवीन ते प्रेम, आणि मग त्यानंतर आम्ही डायनिंग टेबलवर जेवायला बसतो लंचला वगैरे, मग ते पाय मारणं असेल, मग मुद्दामून टांग खेचणं असेल किंवा पदर देणं, हात पुसायला वगैरे, ते आय कॉन्टॅक्ट, ते सुरुवातीला जे सीन झाले ना ते करताना असं फन वाटायचं की अरे हे छान आहे, काहीतरी वेगळं मला करायला मिळतंय. सो असे सीन आले की छान होतात आमचे.
आणि एक असा सीन जो करताना तुम्ही थोडेसे ऑकवर्ड झालात किंवा तुम्हाला असं वाटलं की ओके हे आता कसं करणार आहे असं वाटलं, पण तो खूप छान झाला.
सुरुवातीला जेव्हा आम्ही सुरू केलं होतं खूप रोमॅन्टिक सीन्स, तेव्हा ऑफकोर्स थोडं ऑकवर्डनेस असतंच, अचानक करतो कारण त्या सीन्सची तशा सीनची रिहर्सल्स नसते.
हां, हो
सुरुवातीला काही दिवस असतोच तो ऑकवर्डनेस, खूपच बट ऑब्विस असतो, नॅचरल असतो आणि तो खूप अनसेड ऑकवर्डनेस असतो ती किंवा मी बोलू नाही कारण आम्हाला माहिती असतं हे आम्ही त्या याच्यासाठी करतोय, संहितेसाठी करतोय, सीन चांगला व्हावा म्हणून करतोय.
हो.
पण एक कुठेतरी असतं की आता सीन करतोय तर मला तिला होल्ड करायचंय, सो मग आता मी करणार नाही करणार, मग मी तिला विचारणार तुला ओके नाही आहे वगैरे वगैरे.
तर तो कम्फर्ट झोन क्रिएट होईपर्यंतचा जो पॅच असतो ना तो एक
हां, तर ते खूप असं अनसेड आहे, ते हळूहळू डेव्हलप होतं. ठरवून पण कम्फर्टनेस नाही, ते हळूहळू आपोआप आपोआप होत जातं. सो आज तर आता तर आम्ही खूप छान छान सीन करतो, आता तर आम्हाला सांगावं पण नाही लागत रोमॅन्टिक सीन करताना, आम्ही आमचं आमचं जागा काढून टाकतो.
वर्क होतो
सो या,
ओके, सो वटपौर्णिमेचं शूट आहे आज, तर माझ्याकडे एक छान रॅपिड फायर आहे ज्याची तुम्हाला मी these or that विचारेन. सो तुम्हाला उत्तरं द्यायचे त्याची आणि खरी खरी उत्तरं द्यायचे आहेत.
म्हणजे पर्सनल पर्सनल आहे की दोघांना?
ठीक आहे, दोघांना मिळून
सई आणि
हा, एक क्वेश्चन दोघांचं आपलं आपलं उत्तर.
आहे, बट दोघांनी आपापलं उत्तर द्यायचं.
ओके, कूल.
ओके, सो आता फर्स्ट क्वेश्चन तर तिच्यासाठी आहे, तर तू पण सांगू शकतोस उत्तर.
हां हां हां
वट सावित्री की वट असणारी?
What a Savitri
की वट असणारी?
that.
वट असणारी.
हां,
तू कशी, म्हणजे तू कशी आहेस असं तुला वाटतं?
These
<laughs>
these
ठीक आहे, त्याने सांगितलं. ओके.
करेक्ट आहे म्हणजे.
हा.
ओके. उपवास करणं की उपवासाच्या नावाखाली फेवरेट फूड ऑर्डर करणं?
दॅट.
तू सांगू शकतोस उत्तर, बोलू शकतो.
मी म्हणजे कोणाचं आपण आपलं सांगायचंय की
हा, म्हणजे असं these are that
स्वतःच सांगायचं, स्वतःच
हा, अच्छा.
मला वाटलं की these are that मध्ये सांगितलं.
सांगायचं.
हा.
हा नाही,
माझं असं आहे, हो, मला उपवासाचा दिवस खूप आवडतो, कारण मला त्या दिवशी हे सगळं खायला मिळतं. मी माझं माझं जेवतोच, असं काही नाहीये, पण मग साबुदाणा किंवा जे काही वडे वगैरे करा, साबुदाण्याचे वडे ते आवडतं.
खायला मिळतं.
साबुदाण्याची काय खिचडी असते ना,
खिचडी. हा.
खूप काय काय असतं आणि
खिचडी वगैरे खूप काय काय असतं.
हा हा हा.
ती खोव्याची जिलेबी,
हा.
रताळ्यासाठी भूक लागली.
हा हा हा, झाला संपला विषय.
<laughs> दोन्ही पण.
तुझं काय? दोन्ही. ओके. आता नेक्स्ट क्वेश्चन तिच्यासाठी आहे. तुझं जेव्हा लग्न होईल आणि जर का तू असं ठरवलंस की तुला वटपौर्णिमा वगैरे करायचंय, तर ते नवऱ्यासाठी ते प्रेयर वगैरे असतं त्या टाइप्स मध्ये करशील की सासूबाई आणि इतर लोकांना इम्प्रेस करायला करशील?
हा. हा. ऑफकोर्स इम्प्रेस करण्यासाठी तर मी नाहीच करणार आहे. मला ह्या गोष्टींच्या खूप अशा हौस आहेत, जे छोटे छोटे रिच्युअल्स असतात, आपले सणवार असतात ना, मला ते करायला फार आवडतात. ऑफकोर्स मी माझ्या नवऱ्यासाठी करेन.
नेक्स्ट क्वेश्चन दोघांसाठी आहे. व्रत करतात वटपौर्णिमेला, सो तुम्ही व्रत म्हणून काय कराल?
हा.
म्हणजे तोंड बंद ठेवायचं की मनातलं सगळं सांगून टाकायचं?
<laughs> मनातलं सगळं सांगून टाकायचं.
सांगून टाकायचं, मी पण हेच होतं. हा,
वडाच्या झाडाखाली 20 बायका आणि एकच नवरा असेल तर सगळ्यात जास्त कोण घाबरेल?
हा.
20 बायका आणि एक नवरा असेल, सर्वात जास्त कोण घाबरेल?
एकच नवरा असेल तर कोण घाबरेल?
बायकाच घाबरतील.
एकाला घाबरतो
नाही नाही नाही, बायका अशा घाबरतील, तो नवरा कोणाचा आहे पण
<laughs>
कोणी, त्यांच्यातला एक पण असू शकतो, त्यांच्यातल्याच एकीचा पण असू शकतो.
एकीचा असू शकतो ना, मग ती ती जास्त घाबरेल.
ती जास्त घाबरेल.
<laughs>
ओके.
तो घाबरेल खरं तर, कारण त्याला माहिती असणार आहे आपली बायको इथे.
तुम्ही ऑनस्क्रीन एकमेकांसाठी खूप फेऱ्या मारता, पण ऑफस्क्रीन कोण जास्त गरगरतं सेटवरती?
दोघंही.
ही ही घर करते, पायाच असं होतं, हे तसं होतं, काहीतरी होत असतं हिच्या बरोबर, ज्याच्यामुळे गरगरते आणि पडते.
असं असं नाही, मी एका <laughs> हो, त्याची मी धडपडी आहे.
अशी हिची हिची ही गरगरते.
<laughs>
हा, असंच विचारत होतीस ना?
जर हो, जर
हा
अच्छा, तू तसं गरगरणं म्हणतेस का?
हो
हा हा,
ओके.
तुम्ही वेगळं गरगरणं तुम्हाला वाटलं तर तुम्ही सांगू शकता, असं
अच्छा,
मला तेच वाटलं.
काही
तुझं गरगरणं कोणतं आहे ते सांग, तुला काय विचारायचं?
तेच तेच
तसंच होतं. म्हणजे
हा, मग ठीक आहे.
तेच तेच तीच आहे.
इथे कोणाची वट असते असं मला विचारायचं.
अच्छा, what Of course
What what अच्छा what.
इथे कोणासाठी गरगरावं लागतं असं मला.
इस सेट में सिर्फ एक ही गुंडा है और वो मैं हूँ, मैं.
गरगरावं लागतं असं नाही.
<laughs>
जर का वडाचं झाड बोलत असतं जिथे तुम्ही फेऱ्या मारल्यात, तर तुमच्या सीनसाठी त्या झाडांनी काय कॉम्प्लिमेंट दिली असते?
वन्स मोर म्हणाले असते ते.
नाही यार, कॉम्प्लिमेंट नाही यार, ती तर टॉर्चर आहे यार, वन मोर म्हणजे.
तुला काय वाटतं? काय वाटतं?
वन्स मोर म्हणाली मी, वन मोर नाही म्हणाली.
पण ते करावं तेच लागेल असतं ना दोन्ही ह्याच्यात.
तू नाही सांगितलंस पण काय कॉम्प्लिमेंट दिली असते वडाच्या झाडाने?
काय वटानी मला वडाचं झाड मेल आहे की फिमेल आहे मला सांग.
वट कुठून आला? वड
सॉरी, वडाचं झाड मेल आहे की फिमेल आहे?
वट, ते वटाचं झाड,
नाही, वडाचं झाड
वड वड वड
वडाचं तेच.
मेल आहे की फिमेल आहे?
मग ते वड झाड झाड हो
झाड कुठे मेल फिमेल असतं? झाड झाड असतं.
अरे असतं ना.
नाही.
पण आपण असं बोलताना तर करू ना,
ते झाड असतं, ते झाड असतं.
नाही, ते झाड असं नसतं, ते फ्रुट्स मध्ये असतं.
पण तरी असतं ना त्यांच्यामध्ये मेल फिमेल नसतं का? ते फुलपाखरूच येतं का? फुलपाखरूच येतं ना? अच्छा अच्छा, ठीक आहे
संचित नको ग्रामर.
ठीक आहे ठीक आहे.
काय the less ती कॉम्प्लिमेंट?
मला काय कॉम्प्लिमेंट देणार वडाला सीन साठी ना?
अरे दोघांना तुमच्या सीन साठी म्हणते, तुला नाही. हा.
हा, मे बी त्याने आता मी पण फेऱ्या मारल्या ना सई बरोबर, तर ऑफकोर्स कॉम्प्लिमेंट त्याने मला जास्त करून दिली असती की भाई तू यार का नवरा पहिल्यांदा पाहिला माझ्या झाडाखाली, माझ्या छत्रछायेखाली.
<laughs> बोलला, स्वतःबद्दल बोलला.
<laughs> माझ्या छत्रछायेखाली पहिल्यांदा असा एक पुरुष बघतोय जो आपल्या बायकोसाठी फेऱ्या मारतोय. कौतुक आहे तुझं.
काय माहिती त्या वडाच्या झाडाखाली आणखी काय झालं असेल, पण आज फेऱ्या मारतायत म्हणजे.
आपल्या अशा काय असतात त्यांच्या त्या जटा, काय म्हणतात त्याला, पारंब्यांनी अशा टाळ्या वाजवल्या असतात त्याने माझ्यासाठी. मगाशी रडलं पण ते झाड, पाणी पडलं होतं, पाऊस आला. अरे हो.
ओके, खूप जणांचे असे कमेंट्स येतात की तुम्ही दोघं जण खूप छान दिसता आणि असं तसं, तर असं खूप कमेंट्स असतात की तुम्ही रिअल लाईफमध्ये पण लग्न करा.
हा.
तर जर का आपण असं झूम करूया, जर का तुम्ही ॲक्च्युअलमध्ये कपल असता तर वटपौर्णिमा सेलिब्रेट करायला कोण विसरलं असता दोघांपैकी?
मी ऑफकोर्स,
हो, तोच.
लक्षात ठेवा.
माझा काहीच संबंध नाही या सगळ्या गोष्टींशी.
ओके, सो वटपौर्णिमेला परफेक्ट पार्टनर मिळतो असं जर का खरंच असतं तर तुम्ही एकमेकांना एक्सेप्ट केलं असतात का स्वाईप केलं असतं?
स्वाईप.
अच्छा, म्हणजे रिअल लाईफ मध्ये म्हणतोय ना तू?
हा, स्वाईप.
हा, रिअल लाईफ स्वाईप केलं.
हा, स्वाईप. हा, <laughs> त्यांना
डिसअपॉइंट केलं का त्यांना?
नाही, रिअलिटी एक्सेप्ट कर.
Devansh आणि सईंना बघायला आवडतं ना.
हा, सई ना,
पण त्यांचं असं म्हणणं असतं की संचित आणि अस्मितानी पण एकत्र यावं असं त्यांचं म्हणणं असतं.
तू संचित आणि
सो त्या ऑडियन्सला काय
कारण काय ते सई आणि
कसं आहे,
सांगाल?
देवांशला बघतात ना, कॅरेक्टर बघताना त्यांना असं वाटतं की खूप फरक आहे, म्हणजे फार आहे.
हा संचित आणि अस्मिता लाईक फार हवे आहेत.
सीन मध्ये फेऱ्या मारताना तुम्ही खूप रोमॅन्टिक दिसता, पण त्या फेऱ्या घेताना सगळ्यात जास्त वाट कोणाची लागते ऑफ स्क्रीन?
हा, फेऱ्या घेताना म्हणजे
म्हणजे तुम्ही ऑन स्क्रीन रोमॅन्टिक सीन्स करायला खूप
म्हणजे कोणत्या फेऱ्या घेतात
हा मेहनत लागते.
मेहनत लागते, राईट? बट त्याच्या विरुद्ध ऑफ स्क्रीन इथे जास्त ती मेहनत कोणाला लागते काम करण्यासाठी?
हा, असं काही नाही आहे, स्मूथ आहे आमचं टेक्निकल युनिट आणि त्यांनाच असतं, आम्ही चिल असतो.
असं काय नाही.
या आम्ही सगळ्यात प्रिव्हिलेज जॉब करतो स्वतःचा, ऍक्टर्स. <laughs>
हो.
एक लास्ट क्वेश्चन, व्रतासाठी काय पण असं जर का एक चॅलेंज दिलं तुम्हाला तर तुमच्या भावी पार्टनरसाठी कोणते चॅलेंज घ्यायला आवडेल?
हा,
कुठलं चॅलेंज घ्यायला आवडेल? ते त्यांनी दिलं पाहिजे ना मला चॅलेंज. मी माझा स्वतःला कसं,
तू सज्युम कर ना, तुम्ही असं अज्युम करा की एखादं चॅलेंज तुम्हाला घ्यायचंय पार्टनरसाठी काही पण, तर काय करायला आवडेल तुम्हाला?
नेहमीप्रमाणे म्हणजे पार्टनरसाठी आपण प्रत्येक काय करण्यापेक्षा तो आपल्याला त्याच्यासाठी सगळंच करायला आवडतं गं. त्यासाठी आपण असं काय मॉडिफाय नाही करत की हे वेगळं ते वेगळं ते वेगळं. तो ज्या ज्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेममध्ये असेल, सुखादुःखात सगळ्याच्या त्याच्यासोबत राहणं हेच आपल्यासाठी बेस्ट आहे.
ते तर मॅन्डेटरी आहे चॅलेंज
हा, पण तू
हां, ते कंपनी चॅलेंज काय
गरज.
चॅलेंज काय, पण तू काहीतरी फन चॅलेंज असतं ना.
म्हणजे ते चॅलेंज काय करणार आहे?
आता हे कसं तू वटपौर्णिमा तू उपास करायचा दिवसभर वगैरे असं काय?
फन चॅलेंज हवा आहे तुला? मी त्याला म्हणजे आता पार्टनर जर माझा असेल, आता सपोज तो जर असा थोडासा गोष्टी न मांडणारा, म्हणजे थोडासा नास्तिक टाईप असेल काइंड ऑफ तसा, मी अशी कोणाला फोर्स नाही करत की हा तू माझ्यासाठी उपवास कर, पण मी त्याच्यासाठी खूप काही करेल. पण मला पण कधी कधी अपेक्षा असेल की त्याने सुद्धा माझ्यासाठी उपवास करावा, <laughs> म्हणजे त्याची इच्छा नसेल तरी की बाबा ते एक मन राख.
तरी तिने त्याने त्याचं चॅलेंज झालं ना.
हो हो, मी त्यालाच म्हणेन,
तू काय चॅलेंज देशील स्वतःला?
त्याला जे आवडेल ते मी करेल. त्याला कुठलंही मला काही गोष्टी करायला सांगू दे लाईफमध्ये तरी मी वागेल, त्याच्यासाठी वागेन, ऑफकोर्स वागेल, कारण तिथे प्रेम महत्वाचं आहे माझ्यासाठी, तो व्यक्ती महत्वाचा आहे.
हा, म्हणजे त्याने तुला नास्तिक सारखं वागायला लावलं तर तू वागशील, हे चॅलेंज असू शकतं. Nice nice Nice.
yes.
तू काय करशील?
मी तर काही करू शकतो, एनिथिंग एनिथिंग. सॉरी यार, हे फारच हे काढतो का मी?
दुसऱ्यांदा होतंय.
Thank you. असं स्पेसिफिक मी काय सांगू? मग जर माझ्या पार्टनरला असं काही असेल की माझ्यामधल्या काही गोष्टी आवडत नाही किंवा त्याला काही प्रॉब्लेम आहे किंवा कुठल्या गोष्टींचा त्रास आहे आणि त्याची इच्छा आहे की मी त्या सगळ्या गोष्टींपासून लांब राहावं, काही असू शकतं ते. सो जर त्याने मला रिक्वेस्ट केली तर मी ऑफकोर्स ते चॅलेंज म्हणून स्वीकारेन अशा दिवशी नक्कीच. जर स्पेसिफिक काय, आता मी माझी बुराई काय करू? <laughs> पण माझी पॉझिटिव्हिटीच ही की मी काही कुठलेही चॅलेंज एक्सेप्ट करू शकतो. I love challenges.
Okay, so आता हा विषय निघाला तर मला आवडेल की साधारण अस्मिताला कसा मुलगा हवाय, आज जरा सांगूनच टाक.
<laughs> मागे पण विचारलं होतास हाच प्रश्न तू.
मग तेव्हा तुझं उत्तर वेगळं होतं ना, आता बदलू शकतं ना, आता झालं ना वर्ष ऑलमोस्ट, आता जरा त्याच्यात ऍडिशन होऊ शकतात.
<laughs> असं काही नाहीये, बदलणार नाहीये, कारण आपलं एक इमॅजिनेशन क्रिएट झालेलं असतं आपल्या पार्टनरला घेऊन की आपल्याला कसं हवं आहे. सो माझा स्वभाव बघताना मी मध्येच मुडी असते, सो माझा मूड <laughs> काय करणार हवा आहे, छान हवा आहे स्वभावाला. आणि आपला स्वभाव, त्याचा स्वभाव छान असेल, आपला स्वभाव पण छान असणं गरजेचं आहे, कारण आपण कसेही वागलो आणि तो मग आपल्याला प्रत्येक वेळेस सांभाळून घेईल असं नाहीये. तर ऑफकोर्स आमची एक ते म्युच्युअल अंडरस्टँडिंग असलं पाहिजे दोघांमध्ये सुद्धा. आणि मी प्रचंड गिवर आहे, सो मला पण असं वाटतं की त्याने पण असावं, बस इतकंच, रिस्पेक्ट असावा एकमेकांबद्दल.
पण असं असतं ना की एक साधारण एक एज झालं ना की घरचे पण मागे लागतात आणि सगळं, तर हे तुमच्या बाबतीत पण होत असेल ना, म्हणजे असं थोडी की कलाकार आहे तर हे पण होत असेल.
हो हो. तुझं काय, तुझं काय, तुझं सांग.
सध्या प्रश्न विचारे फक्त मलाच आहे राईट प्रश्न विचारायचा, सो तुम्ही उत्तरं द्यायचे.
हो, प्रत्येकाच्याच घरी आहे.
सईचं कॅरेक्टर प्ले करायला लागल्यानंतर साधारण किती प्रपोजल्स आले तुला?
खूप आले <laughs> म्हणजे घरून, म्हणजे असं आता घरातले स्थळं बघतायत ऍक्च्युली की चला आता झालंय तुझं वय की लग्न वगैरे करा, वय झालंय म्हणून हा, <laughs> म्हणजे मला विचारत नाहीत की तू आहेस का रेडी वगैरे, पण येस ऑफकोर्स मी आता घरातल्यांना सांगितलं की हो माझी तयारी झाली आहे मनाची, तुम्ही मुलगा शोधा आता.
अच्छा, घरून.
सो आता त्या बेसवर आहे असं.
संचितचं काय आहे?
काय घरच्यांचं त्यांचं सुरू आहे, ते माझ्याकडे एवढं काही टेन्शन नाही आहे, पण चिल आहेत माझे आई वडील. ते असे मागे पुढे तर हा, ऑफकोर्स आता थोडंसं वय झालंय, करेक्ट वयात व्हायला हवं लग्न वगैरे वगैरे त्यांचं सुरू असतं. पण वय नाही नाही, मी त्यांना सांगितलंय वय झालंय म्हणून लग्न नाही करायचं.
तर तू पण सांगून टाक मग आता तुला कशी मुलगी हवी जरा.
ज्या दिवशी मला कोणासोबत तरी करावंसं वाटेल त्या दिवशी मी करेन.
पण काहीतरी असेलच ना तुझ्या डोक्यामध्ये की कशी मुलगी हवी काय, सो जरा आता बघतायत एवढ्या सगळ्या मुली तर जरा टाक सांगून, म्हणजे असेल कोणी तर कमेंट करतील.
वय हो, मी बघतात ना आई बाबा, आई बाबा बघतात तिकडे, तिकडे
हा?
काय काय
आई बाबा बघतायत म्हणतात, त्याला सांगायची वेगळी गरज नाही.
खूप ठिकाणी आई बाबा व्यवस्थित बघतायत मस्तपैकी. नाही नाही नाही, ऑफकोर्स यार, सगळ्यांनाच अशी व्यवस्थित प्रेम, अंडरस्टँडिंग, माझ्या कामाला समजून घेणारी, मी तिच्या कामाला समजून घेतलं पाहिजे, दोघांमध्ये तेवढं एक छान अंडरस्टँडिंग असलं पाहिजे.
मी खूप बडबड आहे तर माझी बडबड ऐकून घेणारा हवं आणि मला कधी कधी खूप शांत राहायला आवडतं तर त्या व्यक्तीने पण खूप बडबड करून मला एंटरटेन करणार असा कुठला तरी व्यक्ती मला पाहिजे लाईफमध्ये. बहुत लंबी लिस्ट आहे दोस्तो.
हे ज्या मुली बघतायत त्यांनी हे लक्षात ठेवा.
हे पॉइंटर्स आहेत
येस, हे पॉईंट्स लिहून घ्या. सो मस्त वाटलं मला गप्पा मारून ॲज युजल.
मला पण,
आणि आता ह्यांना सीनला जायचंय, त्याच्यामुळे मला interview थांबवावा लागतोय. बट या, मी येईन परत लवकर.
हो, नाहीतर 25 मिनिटांच्या वर आज रेकॉर्ड ब्रेक करायचं होतं, पण ते नाही झालेलं आहे.
हो, येस.
<laughs> म्हणून मी विचारते किती झाला, किती वेळ झाला विचार एकदा.
तरी नेहापेक्षा जास्तच झालं.
आणि नेहमीप्रमाणे नेहा तिथे थांबली आहे.
मला वाटतं नेक्स्ट interview आपण अजून अजून मोठा घेऊयात आपण.
येस, नक्कीच.
Yes, thank you so much and wish you all the very best आणि congratulation. Thank you so much.
Thank you, thank you so much,
Thank
Thank you.
thank you.
you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.